नमस्कार मित्रांनो, तर परत आपण एकदा बघणार आहे नवीन मैदानची जाहिरात आणि आपण बघणार आहे त्या गटातील बक्षिसे, प्रवेश फी आणि गट कोणकोणते आहेत ते.
भव्य दिव्य बैलगाडी शर्यत नियोजन जे सी बी वशाप्रेमी, बुधवार दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस, येरदळी पवनचक्की पट्टा, सकाळी ठीक सात वाजता. आणि पहिला गट आहे आदत घोडा खोंड. प्रथम क्रमांक अकरा हजार, द्वितीय क्रमांक सात हजार रुपये आणि तृतीय क्रमांक पाच हजार रुपये. आणि दुसरा गट आहे आदत खोंड. प्रथम क्रमांक अकरा हजार रुपये, द्वितीय क्रमांक सात हजार रुपये आणि तृतीय क्रमांक आहे पाच हजार रुपये. आणि तिसरा गट आहे दुसरा चौथा गट. प्रथम क्रमांक इलेक्ट्रिक गाडी, द्वितीय क्रमांक इलेक्ट्रिक गाडी आणि तृतीय क्रमांक इलेक्ट्रिक गाडी. एक पाहिजे तर वेग पाहिजे. आणि चौथा गट आहे जनरल ब गट आणि प्रथम क्रमांक आहे इलेक्ट्रिक गाडी, द्वितीय क्रमांक आहे इलेक्ट्रिक गाडी आणि तृतीय क्रमांक आहे इलेक्ट्रिक गाडी.
नियम व अटी. हे मैदान शासनाच्या नियमानुसार व अटीनुसार होईल. दुसरा नियम, लाठी काठी बॅटरी अजिबात चालणार नाही, असं आढळल्यास कॅन्सल करण्यात येईल. तिसरा नियम, शंभर मीटर अंतरावर मोटरसायकल दिसली तर गाडी कॅन्सल करण्यात येईल. चौथा नियम, गाड्या ह्या पंधरा नोंद केल्या जातील.
सर्व गटासनी नियम लागू. आणि पाचवा नियम आहे सर्व गटांचे दात चेक केले जातील. सहावा नियम, चौसा बैल हा जनरलला पळलेला चालणार नाही. सातवा नियम, गाडी नोंद ही नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत गाडी पट्ट्यावर नोंद केली जाणार नाही याची नोंद घ्यावी. आठवा नियम, पंचाचा निर्णय अखेरचा राहील. आणि नववा नियम, बक्षीस हे ड्रोन कॅमेऱ्यामध्ये बघून दिले जाईल, दोन दिवसांनी दिले जाईल. अशी ही मैदानची जाहिरात आहे आणि या मैदानचे तुम्हाला ड्रोनचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.